तेरे घर आया मैं आया तुझको लेने.
सॉरी सॉरी दादा, सॉरी. सुरू कर. रीडिंग आजची 10 मिनिटाची.
चालो.
हॅलो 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 हॅलो. ए नंद्या, अरे भाऊ, आज तरी तो माईक सुरू होणार आहे का नाही? अरे, ऑडियन्स थांबलेत, माझा आवाज ऐकायला तरसलेत audience. Hello hello, mic check 1 2 3 1 3. Nandya, 3. तिसऱ्या सॉकेटमध्ये टाक ती वायर बाजूची उचलून. हा, टाक. Hello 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 hello, 1 2 3 1 2 3. आवाज येतोय का माझा? आवाज येतोय?
हो.
हा, येणारच आवाज, कारण माझा आवाजच तितका सुमधुर आहे.
सुमधुर म्हणायचंय तुला, बरोबर?
That is that, bro, that is that, bro. <laughs> रसिक हो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की या वस्ताराच्या हातात नेहमी कंगवा आणि कैची असते आणि हा चक्क माईक, ते सुद्धा गाणं गाण्यासाठी. रसिक हो, वस्ताराच्या दोन बाजू आहेत, त्यातली एकच बाजू आजपर्यंत तुम्ही पाहिली आहे रसिक हो. दुसरी बाजू म्हणजे चक्क गाण्याची बाजू तुम्हाला माहित नाहीये रसिक हो. रसिक हो, मी सुद्धा एक उच्च प्रतीचा सुमधुर गायक आहे आणि माझ्या या गायनाच्या प्रवासातील एक किस्सा मी तुम्हाला सांगणार आहे. तसे किस्से भरपूर आहेत, पण एकच किस्सा सांगतो आणि तो किस्सा सांगितल्यावर तुम्हाला सांगतो, तुमच्या आयुष्यातले ना खूप काय तुमच्या लक्षात येईल रसिक हो, हा किस्सा सांगितला.
हो ना.
तर त्याचं काय झालं?
ह्यांचे डायलॉग झाले?
बोला ना मामी.
ओके. लॉंग लॉंग टाइम रसिको, लॉंग लॉंग टाइम मी माझ्या सलून मध्ये एका कस्टमरची शेविंग करत होतो आणि रसिको, सवयीप्रमाणे मी एक गाणं गुणगुणत होतो. रसिक हो, तुम्हाला सांगतो, माझ्या स्वरमंजूळ आवाजाने एक आलिशान गाडी अशी माझ्या सलून समोर आली रसिक हो. मी सुद्धा त्या गाडीमध्ये पाहिलं तर गाडीतून कोणीतरी माझ्याकडे बघत होता. रसिक हो, 1-2 सेकंदामध्ये त्या गाडीच्या आजूबाजूला लोकांनी गर्दी केली आणि सोनू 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 अशी अशी आवाज द्यावे लागले. मी म्हंटल आमच्या दूधवाल्याचा मुलगा असेल रसिक हो. पण रसिक हो, तुम्हाला मी बाहेर बघितलं तर रसिक हो, रसिको, सांगतो ना,
पकडलं काय?
तो निगमांचा सोनू
निगमांचा सोनू.
गाडीचा दरवाजा उघडून माझ्या सलूनच्या दिशेने ऐटी चालत येत होता. रसिक हो, रसिक हो, तो चालत असा माझ्या सलून मध्ये आला आणि मला कडकडून मिठी मारली. रसिक हो,
ह्याला मिठी मारत आहे नंदेला. तू माझ्या समोर आला.
जाऊ.
हा, म्हणजे तू ते सोनू निगमची ऍक्टिंग करून दाखव.
कडकडून मिठी मारली रसिक हो.
माझ्या आवाजाची तारीफ कर बोल.
रसिक हो, मिठी मारून सोनू म्हणाला, लग्न बंबाळ नाही काय ते रे?
माझ्या आवाजाची तारीफ गाण गंधर्व, गाण गंधर्व.
नाही नाही, ते बाला बाला. आणि मिठी मारून पुढे सोनू म्हणाला,
माझ्या आवाजाची तारीफ केली.
गाण गंधर्व, हा हा, गाण गंधर्व,
गान गंधर्व.
हा
तुम्हारी आवाज मैं 4 किलोमीटर लांबून ऐकली आणि तिकडे चलते चलते हॅलो रसिक हो. पुढे सोनू म्हणाला, तुम मुंबई आ रहे हो.
हा. हो हो, तेच तेच.
सॉरी, म्हणजे मी तसं कधी इमोशनल नाही होत रसिक हो. आ? नाही नाही रसिक हो, एवढ्यावर तो थांबला नाही रसिक हो. पुढे तो म्हणाला, या पुढे जितकी गाणी माझ्या वाट्याला येतील त्यातली अर्धी गाणी तू गाणार वस्तऱ्या. काय सांगू रसिको, काय सांगू तुम्हाला. नाही रसिको, मी ऑफर घेतली नाही, मी ऑफर फेटाळली. त्याला म्हणालो नाही, ही सलूनची कामं सोडून मी असा अचानक मुंबईला नाही येणार. पुढे काय?
ते माझ्या एथिटिक्स मध्ये बसत नाही.
हा हा, मी मुंबईला नाही येणार कारण रसिक हो, हे माझ्या एटीकेटी मध्ये नाही बसणार. मी एटीकेटी नाही सोडत कधीच. पण रसिक हो, मी ऑफर फेटाळली, पण इतका मोठा गायक सोनू, त्याने माझ्याकडे पाहिलं तर त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू तळलेले होते.
अश्रू तळ झालं होतं.
अश्रू अश्रू आले होते रसिक हो.
अश्रू तळ.
कळलं म्हणजे.
आणि तुम्हाला सांगतो रसिक हो, तो इतका मोठा गायक माझ्या सलून मधून रडत गेला रसिक हो.
वा वा वा, वाचला सोनू, वाचली ती इंडस्ट्री.
आ?
हा वस्तऱ्या, वस्तऱ्या, वा वा, दमला असेल, बस बस.
हा.
हा
नाही नाही, घोडा कधी दमत नसतो.
पण घोड्याला चारा पण लागतो ना.
हो हो.
बस बस, चारा येतोय, आपण तोपर्यंत गाणे गाऊया. हा?
हो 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 हो.
श्रद्धा, जरा भजी झालेत का बघून घे. गरमागरम भजी सोबत मस्त गाण्याची मैफिल रंगायला पाहिजे.
येस, बघते.
तर रसिक हो, हा किस्सा ऐकल्यावर मला माहीत आहे तुम्हाला वाटलं असेल की वस्तऱ्याचं गाणं सुद्धा ऐकावं. तर रसिक हो, गाण्याला सुरुवात करतो मी. कुठलं गाणं म्हणायचं? ते मागाशी कुठलं आठवलं होतं तेच ते.
तेरे घर आया मैं
तेरे घर आया.
हा, तर
तुझको ले.
तेरे घर आया मैं आया तुझको लेने, ओ डोली उठा के मैं आया रे तेरे घर.
हा.
अम्मा.
विशाल,
तिकडनं क्या हुआ?
हा, ये ये पुढे ये, पुढे ये. या, हा. ते गाणं, हा, गाणं गाऊन झालं.
हा.
विशाल, एवढी लेवल ठीक आहे ना?
तर रसिको, मी आता दुसरं गाणं म्हणतो.
कोण आहे रे?
हा. सॉरी सॉरी दादा, सॉरी.
कोण कोण?
हे जोरात ओरडू नको आणि एक्सप्लेन करताना पण रसिक कोण नाही तुझ्याकडे इकडे. ऐक ए वस्तारा.
5 बजे सुबह. अरे 7 बजे का शिफ्ट था, 5 बजे आएगा कैसे?
मला लागेल.
असू दे.